श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार करून आजच्या या प्रेरणादायी आणि चमत्कारिक व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा संदेश तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायचा आहे. जे भक्त आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्हाला आज एक आनंदाची आणि गोड बातमीसुद्धा मिळू शकते, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्याला सकारात्मकतेच्या प्रकाशाने उजळव, तुझं भविष्य उज्ज्वल आहे. वाईट विचारांपासून दूर राहा, सकारात्मक विचारांना जवळ कर. स्वामी समर्थ तुझ्या सोबत आहेत. तुझ्या आयुष्यात चमत्कार घडायला आता वेळ लागणार नाही. स्वामी समर्थांचा हा संदेश तुझ्या जीवनात नवीन ऊर्जा, सकारात्मकता आणि ध्येय साध्य करण्याची ताकद देतील. तुझा आत्मविश्वास हेच तुझं खरं बळ आहे. तो कधीच कमी होऊ देऊ नकोस, कारण आत्मविश्वास कमी झाला की तुझं बळ कमी होईल आणि संकटे तुला चारही बाजूने घेरतील. म्हणून तुझा आत्मविश्वास हेच तुझं खरं बळ आहे. जेव्हा वाट कठीण वाटेल तेव्हा स्वामी समर्थांचं नाव घे. तुझा आत्मविश्वास वाढेल आणि तुझ्या सगळ्या अडचणी लवकरच दूर होतील. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो, तुला फक्त त्या ओळखायला शिकायचं आहे. उद्यावर अवलंबून राहू नकोस. आजच्या दिवसातच संधी लपलेल्या असतात. स्वामी समर्थांवर विश्वास ठेव आणि तुझं काम प्रामाणिकपणे सुरू कर. उद्या काम करेल किंवा परवा काम करेल असं म्हणू नकोस. आजपासून, आत्तापासूनच कामाला सुरुवात कर. धैर्य हीच तुझ्या यशाची खरी ओळख आहे. धैर्य संपल्यावर माणूस पराभूत होतो. जीवनात काही घडलं तरी धीर सोडू नकोस. स्वामी समर्थांची कृपा तुझ्यावर कायम आहे. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला ते बळ देतील. फक्त पुढे चालत राहा, मागे वळून बघू नकोस. शांत मन म्हणजे जीवनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. बाहेर उत्तर शोधायची गरज नाही. तुझ्या मनाला स्थिर कर, स्वतःवर विश्वास ठेव आणि स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेव. त्यांचं स्मरण तुझ्या विचारांना स्पष्टता देईल. तुझ्या मनामध्ये त्यांच्या विचारांनी घर केलं की तुझ्या जीवनात नेहमी सकारात्मक गोष्टी घडतील. संकट म्हणजे तुझ्यासाठी अडथळे नाहीत, तर ती तुझ्या जीवनात सुधारणा घेऊन आलेली एक संधी आहे. जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंग तुला काहीतरी शिकवतो. त्या शिकवणीतून तू पुढे जाशील आणि आर्थिक सामर्थ्यवान बनशील. फक्त स्वामींच्या नावाने पुढे चालत राहा. आर्थिक अडचणी प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतात, परंतु अडचणी आल्या की लगेच खचून जायचं नाही, तर स्वामींकडे प्रार्थना करायची, काहीतरी प्रयत्न करायचे. नक्कीच तुझ्या प्रत्येक अडचणींवर मार्ग सापडेल. यश फक्त मोठ्या गोष्टींचं नाव नाही, ते तुझ्या छोट्याशा प्रयत्नांमध्ये देखील लपलेलं आहे. प्रत्येक छोट्या यशाचं स्वागत कर. लहान गोष्टी मोठ्या यशाच्या ज्या काही छोट्या छोट्या पायऱ्या असतात, एक एक पायरी चढत तुला मोठ्या यशाकडे जायचं आहे. स्वामी समर्थांची कृपा तुझ्या छोट्या पावलांमध्ये असते, म्हणून एक एक पाऊल पुढे पुढे जायचं आणि थोडं थोडं अंतर कमी करायचं. तू जेव्हा हरतोस तेव्हा तू हरलेला नसतोस, फक्त तुझ्या तुझ्या नवीन जीवनाची ती सुरुवात असते.
जेव्हा तुला असं काही वाटलं की मी हरलो, सर्व काही संपलं, तर भिवू नकोस. ती तुझ्या एका नवीन जीवनाची सुरुवात असेल. ही स्वामी समर्थांची जी काही वचने आहे, आजचा हा संदेश आहे, ही तुझ्या मनात नवीन ऊर्जा निर्माण करतील. तुझ्या प्रत्येक दिवसाला नव्या आशेने सुरू करण्यासाठी मदत करतील. हा संदेश खूप चमत्कारी ठरणार आहे. तुझ्या जीवनात आज मोठा चमत्कार घडणार आहे. जे काही आजपर्यंत तू सहन केलं आहेस सर्व काही आता संपणार आहे आणि तुझ्या जीवनामध्ये काहीतरी सकारात्मक गोष्ट आज येणार आहे. तुझ्या जीवनात चांगल्या गोष्टी घडण्यासाठी फक्त स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेव. तुझे वाईट दिवस संपणार आहेत आणि तुझं आयुष्य आनंदाने भरून जाणार आहे. तुझ्या आजूबाजूला छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोध. जेव्हा तू समाधानी राहशील तेव्हा तुझ्या जीवनात सुख नांदेल. आनंद बाहेर नाही, तो तुझ्या आत्म्यामध्ये आहे. फक्त स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेव आणि तुझं मन शांत ठेव, तो आनंद नक्की बाहेर येईल. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायचा आहे, रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. जे काही करतो आहेस ते मनापासून करायचं आहे. नक्की तुला त्याचा पुढील जीवनामध्ये फायदा होणार आहे. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक येणारी अडचण ही फक्त तात्पुरती असते. ती येते आणि नंतर परत निघून जाते. पण तुझं धैर्य कायम राहायला हवं. संकटं कधीच शेवट नसतात, ती तुझ्या सामर्थ्याची परीक्षा घेतात. स्वामी समर्थांवर विश्वास ठेव, तुझं प्रत्येक संकट लवकरच संपेल आणि चांगल्या दिवसांची सुरुवात होईल आणि तेव्हा तू खूप आनंदी असशील. शांत मन म्हणजे यशाचं पहिलं पाऊल आहे. जेव्हा मन शांत असेल तेव्हा तुझा मार्ग स्पष्ट होईल. तुझ्या मनाला स्थिरता आली तर स्वामी समर्थांचं स्मरण कर. त्यांचं नाव घेताच तुझं मन शांत होईल आणि तुझ्या सर्व समस्या सुटतील. तुझं काम हेच तुझं पूजन आहे. मेहनत करत राहा, यश तुझ्या दारात येऊन उभं राहील. कधीच थांबू नकोस. ज्या दिवशी तू तुझी मेहनत थांबवशील त्याच दिवशी तुझं यश तुझ्यापासून दूर जाईल. स्वामी समर्थांच्या नावाने प्रेरित होऊन पुढे चालत राहा. स्वामी तुला नक्की मार्ग दाखवतील. स्वामींचं नाव घ्यायचं आणि आयुष्यामध्ये पुढे चालायचं. जे काही अद्भुत चमत्कार होतील त्यांचा तू कधी विचार देखील केला नव्हतास. तुझ्या मनात जर विश्वास असेल तर तुझं कोणतंही काम अपयशी होणार नाही. स्वामी समर्थ सांगतात, जेव्हा तू स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेवतो तेव्हा तुला वाटतं ते साध्य करण्यासाठी हा विश्वासच तुझं आयुष्य बदलू शकतो. म्हणून कष्ट करत राहा आणि विश्वास ठेव. बघ, तुझ्या कष्टाचं फळ तुला मिळेल. जरी आजचा काळ कठीण असला तरी काळजी करू नकोस. प्रत्येक अंधाऱ्या रात्रीनंतर सूर्य हा उगवतोच. हा काळ जरी तुझा वाईट असला तरी येणारा काळ तुझ्यासाठी चांगला असेल. तुझ्या जीवनात किती जरी अडथळे आले तरी त्यांना सामोरे जा. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तू नक्की पुढे जाशील. फक्त आशा ठेव, जे काही होईल ते खूप सुंदर असेल, कारण आपलं जीवनच खूप सुंदर आहे आणि अशा या सुंदर जीवनामध्ये आपल्याला स्वामींची सेवा करायला मिळत आहे.
संकटे म्हणजे ही फक्त एक परीक्षा आहे. ती संपली की तुझ्या आयुष्यात पुन्हा आनंदाची नवीन पहाट होईल आणि तुझं आयु तुझा जीवन हे आनंदाने आणि समृद्धीने भरून जाईल. तुझं आयुष्य सुखमय करण्यासाठी स्वामी समर्थांची कृपा तुझ्यासोबत आहे. नवीन दिवस नवीन संधी घेऊन येतात, तू त्याचा फायदा घ्यायला शिक. तुझ्या जीवनातील वाईट दिवस आता संपण्याच्या वाटेवर आहेत. फक्त स्वामींचं नाव घे, त्यांच्यावर श्रद्धा ठेव आणि तुझ्या जीवनात नक्की चमत्कार घडेल. स्वामी समर्थांची ही वचने तुझ्या जीवनामध्ये शांतता आणि नवचैतन्य देऊन तुझ्या यशाचा मार्ग मोकळा करतील. म्हणून ही वचने आणि हा स्वामींचा संदेश तुझ्यासाठी चमत्कार ठरेल. तुझ्या आयुष्यात येणारा पराभव तुझं यश थांबवू शकत नाही. पराभव हे फक्त तुझ्या पुढील विजयाचं पहिलं पाऊल आहे. कारण पराभव झाल्याशिवाय माणसाला विजयाची किंमत कळत नाही. म्हणून पराभव होणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे जितकं विजयी होणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक अपयशातून काहीतरी शिक आणि पुढच्या वेळी अधिक जोराने प्रयत्न कर. स्वामी समर्थांच्या कृपेने तुझं अपयश प्रगतीमध्ये बदलेल, यशामध्ये बदलेल. फक्त तू प्रयत्न करणं थांबवू नकोस. समाधानात मोठं सुख आहे, कारण जेव्हा मन शांत राहतं तेव्हा जीवन सुखकर होतं. स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणायचे, तुझ्या जीवनात असलेल्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोध. तुला हवं ते मिळवण्यासाठी माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. पण जे आहे त्याबद्दल देखील आभार मान, कारण जे आहे त्याची किंमत तुला असायला हवी. काही लोकांना जे आहे त्याची किंमत नसते आणि ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीत त्या मिळवण्यासाठी नेहमी धडपड सुरू असते. परंतु आहे त्या गोष्टींचा अपमान करू नका. आहे त्यामध्ये सुखी समाधानी जीवन जगा. भीती तुझ्या यशाचा सर्वात मोठा शत्रू आहे. तिला सामोरे जा आणि पहिले तिच्यावर विजय मिळव. कारण कुठलीही गोष्टीची सुरुवात करताना तू घाबरत असशील तर मग तू पुढे जाणार तरी कसा? तुझ्या मनात असलेली भीती दूर करण्याचा एकच मार्ग, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण. जेव्हा तू स्वामींचं स्मरण करशील तेव्हा तुझ्या जीवनात नक्कीच चांगले बदल घडतील आणि ते बदल तुझ्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे ठरतील. जेव्हा यशासाठी तुला धडपड करावी लागते तेव्हा यश मिळाल्यानंतर त्याची खरी किंमत तुला कळत असते. संकटे म्हणजे तुझ्यासाठी काही अडथळे नाही, तर ते तुला सुधारण्याची आलेली एक संधी असते. त्या संधीचा नेहमी फायदा घ्यायचा. संकटे आली की संकटांमध्ये दडलेली जी संधी आहे ती शोधायला शिक, कारण संकटांमध्ये दडलेली संधी जेव्हा तू शोधतोस तेव्हा संकटांना सोडवणं खूप सोपं होतं. श्रद्धा ही तुझ्या जीवनाचा मार्ग आहे. स्वामी समर्थ तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. जेव्हा तुझं मन अशांत होईल तेव्हा फक्त स्वामी समर्थांचं नाव घे. तुझं मन शांत होईल आणि तुझ्या मार्गावर प्रकाश पडेल आणि तुला मार्ग दिसेल. जेव्हा कुठलाच मार्ग दिसत नाही तेव्हा स्वामी मार्ग दाखवतात. जेव्हा कुठं काही शिल्लक नसेल तेव्हा स्वामी समर्थ महाराज तुझ्यासाठी नवीन मार्ग तयार करतात. तुझे वाईट दिवस संपण्याची वेळ आली आहे. तुझ्या मेहनतीला योग्य दिशा मिळेल आणि तुझ्या जीवनात सुख शांती नांदेल. फक्त स्वामींचा नामजप करत राहा.
तुझ्या कर्तृत्वावर विश्वास ठेव. यश म्हणजे स्वामी समर्थांची कृपा आहे, परंतु तुझ्या ते मेहनतीचं फळसुद्धा आहे. तू जितक्या प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहेस तेवढंच मोठं फळ तुला मिळणार आहे. तुझ्या जीवनात कितीही अंधार असला तरी तिथे प्रकाश येणारच आहे, कारण आपण स्वामींचे सेवेकरी आहोत. जरी थोडासा उशीर लागला तरी लागू दे, परंतु स्वामींचा चमत्कार होणारच आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुझ्या मनात येणाऱ्या प्रत्येक विचाराला तुझं आयुष्य घडवण्याची ताकद दे. तुझे चांगले विचार ठेव आणि चांगल्या मार्गावर चाल. मी नेहमी तुझ्या पावलावर पाऊल ठेवून तुला आधार देत राहील. स्वामी समर्थ महाराज आपल्या जीवनाचा आधार आहेत, आपल्या मनाची शक्ती आहेत, आपला आनंद आहेत. जीवनात येणाऱ्या अडचणी आपल्याला काहीतरी शिकून जातात, म्हणून त्यांच्यापासून शिकणं देखील तितकंच गरजेचं आहे. जीवनाचा खरा सार म्हणजे सेवा आहे. इतरांची मदत, इतरांची सेवा हा हे आपलं पुण्याचं कर्म आहे, ते कधी सोडायचं नाही. संयम संयम म्हणजेच आपल्या यशाचा पाया आहे. कोणत्याही कठीण प्रसंगात संयम सोडू नकोस. संकट दूर होत असतात, फक्त त्यावर विश्वास ठेव. स्वामी सांगतात, श्रद्धा आणि श्रद्धा आणि सबुरी हे तुझ्या जीवनातील दोन महत्त्वाचे गुण आहेत. श्रद्धा ठेव आणि संयम ठेव, बघ तुझ्या जीवनात मोठा चमत्कार घडेल. श्रद्धा आणि सबुरीशिवाय कुणीच पुढे जाऊ शकत नाही. एका एका शिष्याला वाटत होतं की त्याच्या समस्या कधीच संपणार नाही, परंतु स्वामी म्हणाले, श्रद्धा सबुरी ठेव, बघ संकटे दूर होतील. ते काळाच्या लाटांप्रमाणे आहेत. लाटा संपल्या की तुझं जीवन शांत होईल. फक्त संयम बाळग. कधी कधी आयुष्य हे चढ उतारासारखं होतं. कधी आनंदाचे दिवस येतात, कधी वाईटाचे दिवस येतात. परंतु लक्षात ठेव, जेव्हा चढ येतो तेव्हा उतारही असतोच. डोंगरावर चढल्यानंतर पुन्हा खाली येण्यासाठी उतार असतो. म्हणून चढण्यासाठी जरी कष्ट झाले तरी उतरण्यासाठी मात्र पूर्ण स्लोप असतो, त्याच्यामुळे माणूस पटकन खाली येतो. त्यामुळे जरी तुला असं वाटलं असलं की तुला आता खूप वाईट काळ येत आहे, परंतु पुढे जाऊन तुला सोपे दिवस देखील, चांगले दिवस देखील येणार आहे. त्यामुळे घाबरायची गरज नाही. कर्म करणाऱ्याचा पराभव कधीच होत नाही. स्वामी म्हणतात, चांगल्या कर्माने देऊन जीवनात दिव्य चमत्कार घडतो. तुझं कर्म तुझं भविष्य ठरवतं. जर तू चांगल्या मनाने प्रामाणिकपणे कर्म केलंस तर त्या फळ तुला नक्की मिळेल. फक्त हे लक्षात ठेव, चांगल्या कर्म कर्मासाठी संयम ठेवावा लागतो. कर्म करताना तक्रार करू नकोस, तर त्या कर्माला स्वतः आतमध्ये झोकून दे. कर्म करत राहा, आयुष्यात नेहमी तुला चांगल्या गोष्टी मिळतील. ज्या गोष्टी तुला हव्या होत्या त्याच गोष्टी स्वामी तुझ्यापर्यंत नक्की पाठवतील. स्वामींना प्रणाम करा, स्वामींना विनंती करा. जे होईल सर्व काही चांगल्यासाठी होईल. फक्त स्वामींची सेवा सोडू नका. आजचा हा स्वामी संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. आपल्याला जेवढं पुण्य कमावता येईल तेवढं नक पुण्य नक्की कमवा. हा संदेश सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं पुण्याचं काम नक्की करा. संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.